श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 19 नोव्हेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताजवळ काय मागावे?
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताजवळ काय मागावे? परमात्मा कसा असतो म्हणून विचारले तर काय सांगता येईल? तो तर नाम, रूप आणि गुण यांच्या अतीत आहे. म्हणून आपल्या भावनेने जसा पाहावा तसा तो आहे असे सांगता येईल. म्हणजे सर्व काही आपल्या भावनेवर आहे. आपण त्याच्याजवळ काहीही मागितले तरी तो द्यायला तयारच असतो. आपण विषय मागितले तर तो देत नाही असे नाही, पण त्याबरोबरच त्याचे फळ म्हणून सुखदुःखेही आपल्याला भोगावीच लागतात. म्हणून काही मागायचे झाले तर ते विचार करून मागावे. एक गृहस्थ दमून एका झाडाखाली बसला. ते झाड कल्पवृक्षाचे होते. तो सहज म्हणाला, इथे आता मला प्यायला पाणी मिळाले तर फार चांगले होईल. असे म्हणताच त्याला पाणी मिळाले. पुढे आता काही खायला मिळाले तर बरे असे म्हणताच त्याला खायला मिळाले. त्यावर त्याला विश्रांती घ्यावीशी वाटली आणि तसे म्हणताच त्याची निजण्याचीही सोय झाली. पुढे त्याला वाटले की आता इतके सर्व मिळाले तेव्हा इथे माझी बायको मुले असती तर मजाच आली असती. असे म्हणताच ती तिथे आली. एवढे झाल्यावर त्याला वाटले, आपण जी इच्छा केली ते सर्व मिळाले, तर आता इथे मला मरण आले तर? असे म्हणताच तो मरण पावला. म्हणून काय की विषय मागत गेले तर त्यापासून विषयच वाढत जातात. तेव्हा ज्यामुळे आपले कल्याण होईल असेच मागावे. एका भिकाऱ्याला राजा म्हणाला की तुला काय मागायचे असेल ते माग. त्याने आपल्याला पांघरायला घोंगडी मागितली. समर्थ द्यायला भेटल्यावर त्यांच्याजवळ काय मागायचे हे नीट विचार करून मागावे. म्हणूनच भगवंतापाशी त्याच्या भक्तीची याचना करावी. ही मागितल्याने आपल्याला समाधान मिळते आणि दुसरे काही मागण्याची इच्छाच होत नाही. भगवंताचे अवतार केव्हा झाले आहेत? तर भक्तांकरिताच देवाला अवतार घ्यावे लागले आहेत.
अवतार घेतल्यावर नुसते भक्तांचेच काम होते असे नाही, तर त्यामुळे इतरांनाही देव आहे ही भावना निर्माण होते. आपण त्याला शरण जाऊन त्याचे होऊन राहावे, म्हणजे आपल्याला मग इतर कोणत्याही बाबतीत काळजी करण्याचे कारणच उरत नाही. भगवंत हा अत्यंत दयाळू आहे. लोखंडाने परिसाला मारले तरी त्याचे सोनेच बनते. त्याचप्रमाणे भगवंताने भरताला भाऊ म्हणून तारला, बिभीषण शरण आला म्हणून त्यालाही तारला आणि रावणाला शत्रू म्हणूनही तारला, पण त्याने सोडले कोणालाच नाही. असा भगवंत जोडायला नामाशिवाय दुसरा कोणताच सोपा उपाय नाही. भगवंताच्या नामाशिवाय मला काहीही कळत नाही असे ज्याला कळले त्याला सर्व कळले. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला इतकं सुंदरपणे सांगतायत की आपण भगवंताजवळ काय मागावं. आपण जेव्हा विषय मागतो त्यावेळी भगवंत आपल्याला तो देत नाही असं नाही, पण त्यामुळे विषयच वाढत जातात. म्हणून भगवंताजवळ विषय न मागता आपण काय मागावं, तर तू मला तुझ्या शरण येऊ दे, तुझ्या चरणांपाशी ठेव आणि तू ज्या परिस्थितीत मला ठेवशील त्या परिस्थितीत मला समाधान लाभू दे आणि दुसरं काहीही मागण्याची मला इच्छाच होऊ देऊ नकोस. अर्थात भगवंत ज्याला एकदा आपलंसं करतो त्याला तो कधीही सोडत नाही आणि असा हा भगवंत आपण नामाने जोडू शकतो. म्हणूनच आपल्या गुरुने आपल्याला जे नाम देऊ केलंय ते आपण सातत्याने घेऊया आणि आपल्या भगवंताशी जोडले जाऊया. हीच प्रार्थना आपण साऱ्यांसाठी सर्वांनीच आपल्या गुरूंजवळ करूया. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारे गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.